सर्वांना नमस्कार. आज फार खास विषयावर मला आपल्या सगळ्यांशी चर्चा करायचं आहे आणि त्या विषयाचं नाव आहे आला उन्हाळा तब्येत सांभाळा. नमस्कार, मी जितेंद्र राठोड, एक शिवसेनेचा कार्यकर्ता आणि सामाजिक क्षेत्रात छोटी मोठी काम करत असतो. खऱ्या अर्थानं जो विषय आज आपण घेतला आहे तो विषय फार महत्त्वाचा आहे आणि एकंदरीत याच्यामध्ये सामूहिक प्रयत्न होणं फार गरजेचं आहे आणि त्याच हेतूने आज छोटंसं सामाजिक माध्यम सोशल मीडियाचा वापर करून छोटीशी जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहे. पण याचबरोबर सोशल मीडिया म्हटल्यानंतर अनेक लोक ॲक्टिव्ह सोशल मीडियावर आहेत. माहितीचा खजिना सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या सगळी लोकं एंगेज असतात. पण आजही एक वर्ग असा आहे ज्याला माहितीचा अभाव आहे किंवा सोशल मीडियापासनं हवं तेवढं ही लोकं ॲक्टिव्ह नसतात आणि माहिती त्यांच्यापर्यंत जात नसते. तर जी लोकं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह आहेत तर त्यांची एक नैतिक जबाबदारी आपण म्हणूयात की सगळ्यांची जबाबदारी आहे की जो घटक आजही माहितीच्या स्रोतापासनं लांब आहेत त्यांच्यापर्यंत माहिती पोचवणं आणि त्यांना या वेगवेगळ्या विषयाची माहिती पुरवणं हे आपलं नैतिक कर्तव्य असं मी मानतो. आणि त्याचबरोबर जो विषय आज आपण घेतो आहे ज्या विषयाचं पूर्ण विश्व वाढत्या तापमानाचं चर्चा करते आणि याच्यावर सावधगिरी बाळगण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहे आणि विविध स्तरावर या महिन्यांमध्ये प्रशासन देखील काळजी घेत असते. तर आपली सगळ्यांची देखील रिस्पॉन्सिबिलिटी आहे की या विषयावर आपण चर्चा मंथन करणं आणि सगळ्या लोकांना या सगळ्या विषयांवर सुरक्षित करणं. तर मी माझ्या विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला सांगू इच्छितो की फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जूनपर्यंत साधारणतः हा तापमानाचा कालावधी आहे आणि या तापमानाच्या कालावधीमध्ये आपण जर आपल्याकडचा महाराष्ट्राचा विचार केला तर सगळीकडे तापमानाचं आणि व्यक्तीचा संबंध हे जास्त वाढतं. कारण जर आपण बघितलं तर लग्न सराई या दिवसांमध्ये वाढत असते. त्याचबरोबर व्यक्तींचा प्रवास देखील वाढत असतो आणि त्याचबरोबर आपण भौगोलिक दृष्टिकोनातून विचार केला तर तापमान जलद गतीने या दिवसांमध्ये वाढत असतं. तर एकंदरीत माणसाचा आणि तापमानाचा संबंध वाढत असतं, पण या संबंधामध्ये वाढत असताना विशेष ती काळजी घेणं फार गरजेचं आहे आणि त्या काळजीवरच बोलण्यासाठी आज मी आपल्यासोबत आलेलो आहे. तर माझा विषय आपण सुरुवात करूयात की विषयाचं नाव आहे आला उन्हाळा तब्येत सांभाळा. खरं तर मित्र, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल, मे आणि जूनपर्यंत हे तापमानाचा एकंदरीत कालावधी असतो आणि या महिन्यांमध्ये विशेष मार्च, एप्रिल, मे आणि साधारणतः जूनपर्यंत तापमान आपल्याकडे असतं. साधारणतः आपण जर विचार केला तर माणसाचं शारीरिक आणि शरीराचं तापमान हे छत्तीस ते सदोतीस सेल्सिअस एवढं साधारणतः तापमान असतं. पण तापमान वाढल्या कारणामुळे शरीराचंही देखील तापमान वाढतं आणि शरीराचं तापमान वाढल्यानंतर अतिशय जलद गतीनं शरीराचं पाणी जे आहे ते कमी होतं आणि शरीराचं पाणी कमी झाल्यामुळे अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं आणि त्याच समस्यांवर आज आपण चर्चा करणार आहोत. मित्र, पूर्ण देशभरामध्ये वाढतं तापमान हे आता फार चिंतेचा विषय झालेला आहे. पण या विषयावर जसं मानवाचा इतिहास राहिला आहे, मानव हा सदैव संघर्षशील संघर्षशील प्राणी राहिलेला आहे. या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये मानवाने संघर्ष करून आतापर्यंतच्या आधुनिक काळापर्यंत तो टिकून आहे. आजही अनेक प्रजाती या विश्वातल्या नष्ट झाल्यात, कारण संघर्ष करण्याची त्यांची जी कॅपॅसिटी होती कदाचित ती नसावी आणि मानवामध्ये ती क कॅपॅसिटी आहे, त्यामुळे मानव आजपर्यंत टिकून आहे आणि दिवसागणित माणूस हा प्रगती करत आहे. पण अशाही कालामध्ये कालावधीमध्ये माणूस ज्यावेळेस प्रगतीचा विषय करत असतो तर त्यावेळेस तो आधुनिक हेतूकडे जात असतो. तर अशा वेळेस मानवाकडनं काही चुका या होत असतात आणि विकासाच्या नावावर पर्यावरणाशी, निसर्गाशी खेळणं देखील मानवाला जमतो आहे. आणि या सगळ्या याच्यातनं जी हानी पर्यावरणाची किंवा भौगोलिक क्षेत्रामध्ये मानवाचा वाढलेला हस्तक्षेप हे वाढत्या तापमानाचं कारण आपण समजूयात. आधुनिक काळामध्ये किंवा आधुनिकतेकडे जात असता असताना मानवाने पर्यावरणाची हानी के केलेली आहे आणि त्याची हानी झाल्यामुळे वाढतं तापमान हे विश्वाचं एक फार मोठं चॅलेंजिंग फॅक्टर पुढे भविष्यामध्ये येणार आहेत आणि यायला सुरुवात झालेली आहे. तर वाढत्या तापमानावर पूर्ण विश्व, पूर्ण देश चर्चा करत आहेत, मंथन करत आहेत आणि याच्यावर वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जात आहेत. पण खऱ्या अर्थानं आपण आजचा जो विषय आहे तो विषय आपण थोडक्यात मांडूयात. मला खऱ्या अर्थानं वाढतं तापमान या विषयावर आपल्या सगळ्यांशी बोलायचं आहे. सगळीकडे तापमान जे आहे ते फार वाढलेलं आहे आणि मग जसं मागे सांगितलं की तापमान वाढीबरोबरच आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये व्यक्तीचं उन्हात जाण्याचं प्रमाण हे वाढत असतं. कारण आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये जरी आपण विचार केला तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शेतीचे कामं, त्याचबरोबर लग्नसराईचे कामं, हे सगळे कामं जे आहेत या दिवसांमध्ये आपण साधारणतः करत असतो. कदाचित आपले पूर्वज किंवा मागच्या काळामध्ये जी लोकं शेती निगडीत कामं करणारी होती त्या ह्या महिन्यांमध्ये त्यांना शेतीची कामं ही या कालावधीमध्ये नसावी आणि त्यामुळेच त्यांनी लग्नसराई वगैरे ही जी विधिविधानं आहेत, ही जे क सांस्कृतिक कार्यक्रम आहेत ती या महिन्यांमध्ये करण्याचा त्यांचा तो मानस असावा आणि तो जो रूढी परंपरा आहे ती त्याच पद्धतीने आपण चालवली. आणि आजही आपण जानेवारी, साधारणतः फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पर्यंत लग्न आपल्याकडे होत असतात आणि याच दिवसांमध्ये लग्न हे वाढतात आणि लोकांचा प्रवास देखील वाढतो. पण अशाही कालावधीमध्ये सावधगिरी बाळगणं फार गरजेचं आहे. आपल्याकडे लग्न म्हटल्यानंतर लग्नाच्या पत्रिका वाटप करणं आहे, सामान घेण्यासाठी बाहेर पडणं आहे, वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी बाहेर पडणं आहे, तर हे या दिवसांमध्ये वाढतं. तर अशा कालावधीमध्ये आपण स्वतःला हायड्रेट ठेवणं फार गरजेचं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की शरीराचं तापमान हे साधारणतः छत्तीस ते सदोतीस सेल्सिअस एवढं असतं आणि जर आपण उन्हाच्या संपर्कात आलो तर आपलं शरीराचं तापमान जे आहे मूळ तापमानापेक्षा किंवा सर्वसामान्य तापमानापेक्षा शरीराचं तापमान वाढतं आणि हे तापमान वाढल्यामुळे शरीराचं पाणी हे जलद गतीने कमी होतं आणि शरीराचं पाणी जर कमी झालं तर आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींचा सामना करावा लागतो. तर ही साधारणतः उन्हात गेल्यानंतरची स्थिती आपल्याला माहिती आहे. त्याचबरोबर शेतीचे प्रमाण देखील आपल्याकडे या दिवसांमध्ये वाढतात. आपण आपल्याला माहिती आहे की गहू कापणी असेल, मका कापणी असेल किंवा हरभरा कापणी असेल किंवा ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पाणी वगैरे मुबलक प्रमाणात आहे तर शेती हा जो व्यवसाय आहे त्याच्याशी जी लोकं शेतकरी आहेत ती या कालावधीमध्ये फार लवकर शेतीशी कामाला सुरुवात करतात आणि शेतामध्ये काम करतात. तर यांची काळजी देखील घेणं फार गरजेचं आहे, कारण उष्माघात किंवा तापमानाच्या होणाऱ्या जे हानिकारक गोष्टी आहेत ते कदाचित आपल्या लोकांना हवं तेवढं कळत नाही आणि त्यामुळे ते अनेक गोष्टींचा सामना त्यांना करावा लागतो. त्यामुळे आपण त्यांना समजून सांगणं फार गरजेचं आहे. वाढत्या तापमानाबरोबर मी तुम्हाला सांगितलं की शरीराचं पाणी तर कमीच होतं, पण शरीरातल्या त्या पाण्याबरोबर जे अत्यावश्यक घटक आपल्या शरीराला अपेक्षित असतात ते अपेक्षित घटक देखील पाण्याबरोबर कमी होतं आणि त्यामुळे अनेक गोष्टीचा सामना आपल्याला करावा लागतात. उदाहरणार्थ जर आपण या सगळ्या याच्यात चॅलेंजिंगचा विषय आपण करत असू किंवा तापमान वाढीच्या समस्या आपल्याला होत असेल तर ते कशा पद्धतीने होतं ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. शरीराचं पाणी कमी झाल्यामुळे मे बी माणसाला शक्यतोवर थकवा येणं, घाम येणं, त्याचबरोबर मळमळ होणं, उलट्या होणं, त्याचबरोबर काही लोकांचे हातपाय सुजतात, काही लोकांना वेगवेगळे शरीराचे पार्ट्स जे आहेत ते दुखायला लागणं, यासारखी सिम्पटम्स जे आहेत ते उन्हाची सिम्पटम्स आहेत ते आपल्याला दिसायला लागतं. त्याचबरोबर या दिवसांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात अत्यावश्यक काळजी घेण्यासारखं जो आजार आहे किंवा ज्या गोष्टीसाठी आज आपण चर्चा करतोय तो उष्माघात. हे उष्माघात समजून घेण्याची आपल्याला फार अत्यावश्यक हे आहे, ज्याला आपण हीट स्ट्रोक ज्याला असं म्हणतो आपण की सनस्ट्रोक ज्याला आपण म्हणतो, ते ह्या कालावधीमध्ये फार मोठ्या प्रमाणात होतं. उष्माघाताची काही साधारणतः सिमटम्स आहेत. चक्कर येणं, मळमळ होणं, उलट्या होणं, त्याचबरोबर हातपाय गळल्यासारखं फील होणं, यासारखी सिमटम्स जी आहेत ती उष्माघातामध्ये दिसतात. आणि शक्यतोवर जी हृदयाची पेशंट असतात, ज्यांना हार्ट्सचे प्रॉब्लेम्स आहेत, या कालावधीमध्ये किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्यांच्या समस्या वाढू शकतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं, उष्माघातामध्ये व्यक्ती हा बेशुद्ध पडून जातो. व्यक्तीला चक्रे येतात आणि जर उष्माघाताचं प्रमाण वाढलं तर या व्यक्तीला बेशुद्ध अवस्थेमध्ये ही व्यक्ती जाऊ शकते. त्यामुळे काळजी घेणं फार गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलं की उष्माघातामध्ये शरीराचं तापमान वाढतंच, त्याचबरोबर शरीराचं पाणी फार तीव्र गतीने कमी होऊन जातं आणि पाण्याबरोबर अत्यावश्यक घटक देखील शरीराचे कमी होतात. त्यामुळे त्यांना थकवा जाणवतो, अशक्तपणा जाणवतो, मळमळ होते, उलट्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, अशा कालावधीमध्ये व्यक्ती हा बेशुद्ध अवस्थेत जाऊ शकतो. त्यामुळे हे जे उष्माघात आहे ते आपल्याला समजून घेणं फार गरजेचं आहे. आता ही उष्माघाताची सिमटम्स आपल्याला दिसत असतील तर काय करावं? खऱ्या अर्थानं पहिला आपण प्रथम उपचार करणं अत्यावश्यकच आहे, कारण प्रथम उपचार जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत पुढचं ट्रीटमेंट आपण काय करू शकतो याच्यावर आपल्याला हे होणं अपेक्षित नाही आहे. त्यामुळे प्रथम उपचार आपण आपल्या सोयीने करणं अपेक्षित आहे. प प्रथमतः जी व्यक्ती जर उष्माघाताच्या उन्हाच्या याच्यामध्ये कचाट्यात सापडली असेल आणि त्यांना अशी सिम्पटम दिसायला लागली असेल तर आपण तात्काळ त्यांना त्या उन्हाच्या किंवा गरम ठिकाणाहून थंड ठिकाणाकडे आणणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर त्यांना थंड पाण्याचं घोट देणं देखील तेवढंच आवश्यक आहे. त्याचबरोबर शरीराचं तापमान जर जास्त वाढलं असेल तर आपण थंड पाण्याच्या पट्ट्या त्याच्या डोक्यावर ठेवाव्यात, जेणेकरून शरीराचं तापमान जे आहे ते कमी होईल. त्याचबरोबर त्यांना पाणी किंवा पाण्यामध्ये आपण वेगवेगळे, जसं आपण आपल्याकडे लिंबू सरबत वगैरे आहेत, असं प्यायला देणं अत्यावश्यक आहे. त्याचबरोबर जर एखादी व्यक्ती बेशुद्ध अवस्थेत असेल तर त्याला प्यायला आणि खायला काही न देता आपण अत्यावश्यक जवळ असलेलं आरोग्य केंद्राशी भेट घालणं किंवा तिथं नेणं हे क्रमप्राप्त आहे किंवा फार महत्त्वाचं आहे. तिथं आपण घेऊन जाणं हे अत्यावश्यक आहे. तिथं आपण पेशंटला घेऊन जाणं फार महत्त्वाचं आहे. मी प्रथम उपचार आपल्याला सांगितलं की आपण त्यांना पाणी वगैरे द्यावं, ओ आर एस असेल तर ओ आर एस द्यावा. त्याचबरोबर बेशुद्ध पडला असेल तर त्या व्यक्तीला काही खायला किंवा प्यायला देऊ नये. त्याचबरोबर एक काळजी आपण उष्माघात होण्यापूर्वी किंवा या सगळ्या विषयांच्या पूर्वी आपण करणं फार गरजेचं आहे. आता मी हे काळं शर्ट घातलेलं आहे, पण आपण उन्हात जात असताना साधारणतः सफेद कपड्यांचा वापर आपण करावा, कारण काळ्या कपड्यांचं सायन्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, ते सांगणं आता काही वेळ आपल्याला तेवढा नाही आहे. पण काळं कपडा शक्यतो घालणं टाळावं आणि सफेद कपडे, त्याचबरोबर डोळ्याला चष्मा असावा, रुमाल असावा. त्याचबरोबर फार अत्यावश्यक आणि महत्त्वाचं आहे की आपण शरीराला, आपल्याला ताण लागतही नसेल तरी आपण शरीरासाठी पाणी प्यायला महत्त्वाचं आहे. पाणी आपण वारंवार पिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दहा लिटरपेक्षा जास्त जर आपण शरीराला पाणी देत असू तर आपलं शरीर जे आहे ते बॅलेन्स राहतं आणि शरीराचं पाण्याचं मेंटेन ठेवणं आपण फार गरजेचं आहे. अगदी कूलर ज्या पद्धतीनं चालतं, कूलरचं सिस्टम ज्या पद्धतीनं आहे, जेव्हापर्यंत कूलरच्या याच्यामध्ये पाणी असेल तेव्हापर्यंतच आपलं जे अवतीभोवतीचं वातावरण आहे ते थंड राहू शकतं. तर तेच सिस्टम आपल्या शरीराचं देखील आहे. जर आपल्या शरीरामध्ये पाणी असेल तर आपलं शरीर जे आहे ते बॅलेन्स असेल, अन्यथा तापमान हे वाढू शकतात, अनेक गोष्टींचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. त्याचबरोबर शक्यतो बारा ते तीनचा जो प्रवास आहे घराच्या बाहेरचा, तो प्रवास जर शक्य असेल तर तो आपण टाळावा. जर शक्य नसेल तर आपण विशेष काळजी घेण्याची गरज आहे. रुमाल, त्याचबरोबर सफेद कपड्यांचा वापर, डोळ्याला चष्मा लावणं गरजेचं आहे. जर आपण बाईकवर असाल तर हेल्मेट लावणं अत्यावश्यक आहे. असं पद्धतीनं आपण जे आहे उष्माघातापासनं वाचू शकतो. एक आहे की आपल्याकडे सगळीचकडे आपण म्हणूयात की गरिबी ही पाचवीला पुंजलेली असते, म्हणजेच गरिबी हा आपल्या जीवनाचा फार मोठा भाग आहे. त्यामुळे आजही भारतातला असा एक मोठा वर्ग आहे जो आजही कष्ट केल्याशिवाय, शेतमजुरी केल्याशिवाय जगू शकत नाही. तर अशी लोकं ही शेतात किंवा कष्ट कष्टासाठी बाहेर त्यांना पडावंच लागतं. पण हे कष्ट करत असताना आपण त्यांना मदत करणं किंवा विशेष उष्माघाताची माहिती देणं हे फार महत्त्वाचं आहे. कारण उष्माघात या आजारामुळे अनेक समस्या वाढतात. ही तरुण असेल, ज्येष्ठ असेल आणि विशेष करून तरुण आणि लहान मुलांना या उष्माघातांपासनं वाचवणं हे आपलं सगळ्यांचं फार मोठी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. कारण ज्येष्ठ नागरिक असेल, लहान मुलं असतील, या उष्माघाताच्या जर याच्यामध्ये सापडलेत तर त्यांच्या समस्या वाढू शकतात. हे आपण फार जातीने या सगळीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की गरिबी हे पाचवीला पुंजलेलं असतं, मोठा वर्ग हा शेतकरी कष्टकरी असल्या कारणामुळे त्यांना बाहेर जाणं हे क्रमप्राप्त ठरतं, पण तरीही त्यांच्या या समस्या हे त्यांचं कष्ट आपण कमी करू शकतो. त्यांना जर आपण या उष्माघाताची सगळी माहिती त्यांना आपण देण्याचा प्रयत्न केला, जर त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला की आपण जास्तीत जास्त पाणी प्या.
कानाला रुमाल बांधा, आपला चेहरा हा झाकला गेला पाहिजेत. अशा पद्धतीने आपण जर सगळं त्यांना सांगितलं तर उष्माघातापासून आपण वाचू शकतो. आणि हे सांगत असताना आता मी आपल्या सगळ्यांना माहिती सांगतो आहे, पण माझी देखील विशेष अशी रिस्पॉन्सिबिलिटी की मी स्वतः त्या गोष्टीचा पालन करावं आणि इतरांनाही त्याची माहिती द्यावी, जेणेकरून आपल्या सगळ्यांचा जीव आपल्याला वाचवण्यात यावा. आपण ऐकलं असेल की महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये आता प्रशासनाच्या बैठका होत आहेत. अनेक ठिकाणी, अनेक जिल्ह्यांमध्ये ह्या उष्माघाताचे प्रमाण जे आहेत ते वाढायला लागले आहेत, हे रुग्ण वाढायला लागले आहेत. लग्न सराईंमुळे अनेक ठिकाणी या मोठमोठ्या घटना आपण पाहतो आहे. त्याचबरोबर आमच्याकडे, आम्ही धुळे जिल्ह्यामधले आहोत, तर धुळे जिल्ह्यामध्ये एक फार चांगली अतिशय गोंडस अशी चिमुकली चार वर्षाची या उष्माघाताच्या आजारामुळे दगावली. तर अशी अनेक उदाहरणं या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये, या कालावधीमध्ये घडत असतात. त्यामुळे आपण विशेष काळजी घेण्याची गरज आहे, आपल्या कुटुंबाला वाचवण्याची गरज आहे. जर आपण या सगळ्या उष्माघाताच्या या प्रक्रियेला समजून घेतलं तर आपल्याला या सगळ्या याच्यातनं बाहेर निघता येईल. ऊन, थंडी, पावसाळा हा सगळा इकोसिस्टम आहे, ते अत्यावश्यक देखील आहे. पण अशाही वेळेमध्ये आपण जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर तेही आपल्या सगळ्यांसाठी धोकेदायक ठरतं. अति ऊनही आपल्यासाठी सगळ्यांसाठी घातक ठरतं आणि त्याचबरोबर जास्त थंडी जर पडत असेल तेही आपल्यासाठी हानिकारक ठरत असतं. त्यामुळे हे जरी निसर्ग आपल्या ह्या सगळ्या काम करत असेल तरी आपली एक विशेष जबाबदारी असते आणि या जबाबदारीमध्ये राहून आपण काम करणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की या उष्माघाताच्या विषयावर आपण ज मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी. कष्टकरी, शेतकरी, मोलमजुरी करणाऱ्या लोकांना या सगळ्याची माहिती आपण द्यावी. त्याचबरोबर स्वतः आपण फार जास्त पाणी प्यावं, त्याचबरोबर विशेष अशी काळजी घ्यावी. जर अशा काही समस्या आपल्याला जाणवत असेल तर आपण घरच्या घरी डॉक्टर न बनता आपण तात्काळ डॉक्टरांचा सल्ला घेणं आणि त्या पद्धतीनं ट्रीटमेंट करून घेणं अत्यावश्यक आहे. आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या लोकांची, आपल्या समाजाची, आपल्या गावाची आणि आपल्या राज्याची सगळ्यांची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. आणि प्रशासन ज्या पद्धतीनं काही गाईडलाईन देत असेल उष्माघाताच्या बाबतीत ते देखील आपण फॉलो करणं अत्यावश्यक आहे. तर ही सगळी आजचा विषय होता. आला उन्हाळा, तब्येत सांभाळा. नक्कीच आपण तब्येतीकडे लक्ष द्यावं आणि त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पाणी प्यावं, आपली आणि आपल्या कुटुंबातल्या आपल्या लोकांची काळजी घ्यावी अशी विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.